नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा बाजारपेठील कायम दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3550 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3692 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा बाजारपेठील कायम दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3550 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3800 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बाजारपेठील कायम दर 1900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3770 30 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3900 रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळी कांदा बाजारपेठील कायम दर 2300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3650 रुपये क्विंटल. बाजार समिती येवला उन्हाळी कांदा बाजारपेठले येवला दरसूल उन्हाळी कांदा बाजारपेठील कायम दर 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3350 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3545 रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आत्तापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.